आपण पाहत आहात Satyadarshan News.
मध्य रेल्वेवर छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक, पहा कुठे? मध्य रेल्वेवर एक आणि दोन जून रोजी छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. सी एस एम टी प्लाट क्रमांक दहा आणि अकराची लांबी वाढवण्यासाठी हा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. तर याचवेळी ठाणे स्थानकावरील प्ल प्लाट क्रमांक सहा आणि सातची रुंदी वाढविण्याचा काम केले जाणार आहे. शुक्रवार तीस मे रोजी मध्यरात्री बारा वाजल्यापासून ते रविवारी दोन जूनला दुपारी तीन वाजेपर्यंत विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक मध्य रेल्वेने घोषित केला आहे. ब्लॉक वेळात एकूण नऊशे छप्पन अर्थात तेवीस टक्के लोकल फेऱ्या रद्द करण्यात येणार आहे. त्याचवेळी बहात्तर मेल एक्सप्रेस देखील रद्द करण्यात येणार आहेत. तर सी एस एम टीत छत्तीस तासांचा आणि ठाण्यात त्रेसष्ट तास ब्लॉक आहे. स्थानकातील गर्दी आणि असुविधा टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम किंवा शक्य असेल तर सुट्टी द्या, असे आवाहन मध्य रेल्वेने सर्व सरकारी आणि खाजगी सा आस्थापनांना केले आहे.